तर नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण पाहणार आहे dahavi a या वेबसिरीजमधील सदतीसव्या भागामध्ये काय होणार आहे. तर तुम्हाला माहीतच असेल की छत्तीसव्या भागामध्ये काय काय झालं, उत्सुकताही लागली असेल की सदतीसव्या येणाऱ्या भागामध्ये काय होणार आहे. त्याआधी तुम्हाला माहि माहीतच असेल की मागच्या व्हिडिओमध्ये मी सांगितलं होतं की छत्तीसव्या एपिसोडमध्ये पाटील मॅडम येणार आहेत, तर ते आलेले आहे. पण पाहूया स छत्तीसव्या एपिसोडमध्ये काय घडलं. आपण छत्तीसव्या एपिसोडमध्ये बघ पाहिलं आहे पाटील मॅडम दाखवलेले आहे. त्यासोबत पाटील मॅडम ह्या जाधव मॅडमला येण्यासाठी आलेली होती हे आपल्याला पाहायला भेटलेलं आहे. दाखवण्यात आलं आहे. कांबळे सर आणि पाटील मॅडम ह्या कॅफेमध्ये भेटतात आणि त्यानंतर आपल्याला दाखव की कांबळे सर पाटील मॅडम यांच्या घरी जाऊन लग्नाची मागणी घालतात, सर्वांचा होकार मिळवतात. हे झालं आपलं छत्तीसव्या एपिसोडमध्ये. तर आता आपण पाहणार आहे सदतीसव्या एपिसोडमध्ये काय होणार आहे. तर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईकही करा, जास्तीत जास्त शेअर करा. कोण थोडासा वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर व्हिडिओ सदतीसव्या एपिसोडमध्ये आपल्याला हे पाहायला मिळणार आहे की कांबळे सर आणि पाटील मॅडम यांचं लग्न होणार आहे की नाही, तसेच काय व ह्या नात्यामध्ये वळण येणार की काय. मला माहीतच आहे जाधव मॅडमचंही कांबळे सरांवरती प्रेम आहे. हे जर कांबळे सरांना कळलं तर काय होईल कांबळे सरांचं. त्यानंतर मग कांबळे सर पाटील मॅडमसोबत लग्न करणार की आणखी काय होणार हे आपल्याला सदतीसव्या एपिसोडमध्ये पाहायला मिळणार आहे. तुम्हाला काय वाटतं हे कमेंटमध्ये सांगू शकता. तर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच व्हिडिओ आपल्या या चॅनलवरती पहा.
लाईक करा, शेअर करा, सपोर्ट करा.